आज अभि म्हणाला मला एवढे पैसे पाहिजेत. आता म्हटलं तुला पैसे हवेत ना तर तुझ्या मनी बँकमधून आपण काढूया. तो म्हणे नाही, यातून माझे पैसे नाही काढायचे. आज अभिच्या स्कूलमध्ये फनफेअर होता आणि त्यासाठीच आम्ही स्कूलमध्ये गेलो होतो. आणि म्हटलं तू पैसे देत नाही ना तर ठीक आहे, माझा सिद्धू मामा आलाय, तो मला जे पाहिजे त्या गोष्टी घेऊन देईल. घरूनच त्यांनी ठरवलं होतं की मला आज आईस्क्रीम खायचं आहे का, तर त्याच्या टीचरांनी आईस्क्रीमचा स्टॉल लावला होता, ते त्याला माहिती होतं. त्यानंतर त्याला एक टॅटूसुद्धा बनवून घ्यायचा होता. त्यांनी मस्त महाराजांचा टॅटू त्याच्या हातावरती बनवून घेतला आणि आमच्या रेवा दिदीने हाच टॅटू तिच्या गालावरती बनवला होता, जो खूप छान दिसत होता. हा टॅटू म्हणजे फक्त एक शिक्का होता जो धुतला की लगेचच निघून गेला. आणि खूप साऱ्या तिथे ॲक्टिव्हिटीज होत्या, पण अभिला करण्यासारखं काहीच नव्हतं. या चिल्लर पार्टीला थोडंसं काहीतरी खाऊ पिऊ घातलं आणि तिथून निघालो घराकडे. थंडीमुळे असा अभि उलून बसलाय ना, तुम्हाला तर ते व्हिडिओमध्ये दिसलंच असेल, त्यामुळे त्याच्यासाठी हे बॉडी लोशन घेतलं.
आणि
म्हटलं चला आज केसांकडे थोडंसं लक्ष देऊन घेऊया. तर स्कॅल्पवरती मी हे तेल अप्लाय करते, जे कांद्याचं वगैरे मी तेल बनवते ना ते तेल स्कॅल्पवरती लावलं. आणि बाकी जी केसांची लेंथ आहे तिथं नॉर्मल आपलं खोबरेल तेल असतं ते मी संपूर्ण चपचपीत लावून घेते. मस्त अशी सागरवेणी घातली, छोटूशीच येते पण मला घालायला खूप जास्त आवडते. दुपारी येताना एका पाहुण्यांकडे गेलो होतो, तिथेच मी जेवण करून आले होते. सासूबाईंनी या भाकरी बनवल्या आणि आल्यानंतर मी फक्त ही वांग्याची भाजी बनवली होती. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं की मी एक वॉलपेपर ऑर्डर केलाय, तर असा काही हा वॉलपेपर दिसत होता. आज म्हटलं चला लावून बघूया कसा दिसतोय ते. आणि हे भिंतीवर बसवणं काहीच अवघड काम नाहीये. मागे स्टिकर असतं ते हळूहळू काढायचं आणि हाताने असं चिटकवून घ्यायचं. तर सगळं मी आज बसवलं नव्हतं, थोडासाच पॅच बसवून घेतला, पण कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.